chotyabayochimothiswapn या मालिकेत आपण मागच्या वेळेला बघितलं होतं शनिवारी की बयोचा कान पिळत असते ही गौतमी आणि तेवढ्यात आले शुभमकर आणि लगेच गौतमीने पलटी मारली आणि लगेच त्या बयोच्या गालावरनं हात फिरवते आणि म्हणते, अगं तू काळजी नको करूस. बयो नुसती बघतच राहते तिच्याकडे. शुभमकरांच्या लक्षात आले काहीतरी गौड बंगाल आहे, पण आता खरं तर बयोने सांगायला हवं ना, पण ती सांगतच नाही त्यांना काय प्रॉब्लेम आहे काय माहिती तिचा. आता ती तिथून निघून जाते. शुभमकर म्हणतात, काय गं गौतमी, काय चालू होतं इथे? आता गौतमी म्हणते, काही नाही अरे, मी तिला जरा धीर देत होते, म्हणजे होईल सगळं व्यवस्थित, टेन्शन घेतलंय ना तिने. पण शुभमकरांना गौतमीवर काही विश्वास बसेना. खात्री करायला ते बयोकडे जातात, बयोला विचारतात, पण आता बयोने सांगायला हवं ना. शुभमकर विचारतात तिला, काय गं बयो, काय चाललं होतं गं तिथे? हे बघ, माझ्यापासून काही लपवून ठेवू नकोस हं, मी तुझा बाबा आहे. आता ही बयो म्हणते, नाही बाबा, काही नव्हतं चाललं, त्या मला धीर देत होत्या, सगळं काही व्यवस्थित होईल वगैरे वगैरे. आता शुभमकर म्हणतात, हे बघ, बाहेरच्या गोष्टी मी निपटू शकतो, पण घरात काय चाललंय ना हे मला कळायला हवं बयो, माझ्याशी खोटं बोलू नकोस. मग बयो म्हणते, नाही बाबा, मी तुम्हाला सांगते ते खरं आहे. मग आता शुभमकर म्हणतात, ठीक आहे, माझा तुझ्यावर विश्वास आहे, तू माझ्याशी खोटं बोलणार नाहीस. बयोने जर गौतमीची कंप्लेंट केली ना शुभमकरांकडे तर एवढा त्रास तिला सहन करावाच लागणार नाही <laughs> आणि आपल्याला मालिकेचा <laughs> I mean to से मालिका लगेच संपेल ना. बयो आता तिथून निघून जाते. इकडे विशाल पण ती सगळी क्लिप वगैरे बघतोय आणि आता तो सारखा हाच विचार करतोय की काहीतरी आहे जे आपल्याला कळत नाही आहे. तर आता तेवढा तिथे सौदामिनी आली आहे त्याच्यासाठी डबा घेऊन आणि त्याला म्हणते, अरे विशाल, जेवून घेतोस ना? विशाल म्हणतो, हो जेवतोय मी. मग सौदामिनी त्याला म्हणते, सरस्वतीचं करिअर स्पॉईल होईल बघ, हे सगळं ना खूप भयंकर होऊन बसणार आहे. म्हणजे ती बघते ना, तो क्लिप वगैरे बघतोय, पण विशाल म्हणतो, काहीही झालं तरी मी सरस्वतीचं करिअर खराब होऊ देणार नाही, मी तिला निर्दोष सिद्ध करेल, मला खात्री आहे तिने हे सगळं केलंच नसणार आहे. आता ही सौदामिनी म्हणते, तुला कोणावर संशय येतोय का? आता विशाल म्हणतो, हो, हे कोणीतरी मुद्दाम करतंय, संशय असा नाही, पण मी नक्की सिद्ध करेल, कारण त्या दिवशी आम्ही वस्तीमध्ये गेलो होतो तेव्हा त्या लोकांनी आम्हाला पोस्टमॉर्टम करायला नकार दिला, त्यांचं वागणं मला जरा खटकलंच होतं. आता विशालला डाऊट येतोय की कोणीतरी या सगळ्याच्या मागे आहे आणि ते दिसतंच आहे ना. आता ही सौदामिनी म्हणते, अरे हो, पण तू हे सगळं कसं सिद्ध करशील? आता विशाल म्हणतो, ते मला माहिती नाही, पण नक्की मी ह्या सगळ्या गोष्टींचा शोध घेणार आहे, कारण बयोकडनं असा हलगर्जीपणा होऊच शकत नाही. या सगळ्याच्या मुळाशी कोण आहे ना त्याचा मी शोध लावणारच आहे. सौदामिनी जरा घाबरते. आता विशाल हात धुवायला गेलाय, म्हणजे जेवायला बसायचं आहे त्याला, पण तरीसुद्धा सौदामिनीचा कॉन्फिडन्स अगदी ओव्हर आहे. ती विचार करते की आता ही सरस्वतीचा गेम होणारच आहे, तू काहीही कर विशाल, असो. पण आता इकडे आरव आणि हे शुभमकर पण सारखी ते क्लिप बघतायत. आता शुभमकरांच्या लक्षात येतं, ते आरवला म्हणतात, हे बघ आरव, जेव्हा बयो त्या आजीबाईंना गोळ्या देत असते ना तेव्हा बरोबर शूट केलं गेलं आहे. आरव म्हणतो, बाबा म्हणजे हे सगळं कोणीतरी मुद्दाम करतंय, मला असं वाटतं पोटे सर आणि दुष्यंत सर करत असतील का?
आता शुभमकर म्हणतात कशावरून, त्यांचा काय फायदा आहे? आरव म्हणतो ते सगळ्यात पहिल्यापासनं विरोध करत होते ना आपल्या क्लिनिकला, कदाचित त्यांना आपलं क्लिनिक बंद पाडायचं असेल म्हणून ते हे सगळं करत असतील. शुभमकर म्हणतात ते काहीही असो आरव, आपल्याला आपल्या बयोला या येत्या 4-5 दिवसामध्ये निर्दोष सिद्ध करायचं आहे म्हणजे करायचंच आहे. आता यांनी टार्गेट ठेवला आहे तो म्हणजे हा ब्लॉगर ज्याने बयोची शूटिंग काढली होती. तर आता हा ब्लॉगर आला आहे त्या पोटेसरांकडे आणि पोटेसर मस्त कार्यक्रमाला बसलेले असतात आणि आता त्याच्यापुढे एक इन्व्हलप सरकवतात, त्याला पैसे हवे असतात ना त्याच्या कामाचा मोबदला. आता त्यामध्ये ठरलेले पैसे नसतातच, 10,000 असतात. त्यामुळे तो ओरडतो ब्लॉगर आणि म्हणतो काय हो तुम्ही 10,000तच देतायत, आपले 20,000 ठरले होते ना. पोटेसर म्हणतात अरे बाबा सगळी एडिटिंग स्क्रिप्टिंग मीच केली. तेव्हा हा ब्लॉगर म्हणतो अहो नाही, माझ्या सोशल मीडियावरती मीच एडिटिंग केली आहे, तुम्ही काय केलं आहे, तुम्ही मला फसवताय. आता पोटेसर म्हणतात जेवढे पैसे दिले ना तेवढे घे गपचूप, ऐश कर, चल जा, आमच्या हॉस्पिटलला आलास ना तर या पोटेकडून तुला डिस्काउंट पण मिळेल. त्यावर हा व्लॉगर म्हणतो आम्हा गरिबांना हॉस्पिटल एवढे महागाचे परवडत नाही आणि मला हॉस्पिटलला येण्याची काही गरज पडणार नाही आहे. म्हणजे थोडक्यात काय, या पोटेसरांनी त्याला फसवलं आहे. पोटेसर म्हणतात जेवढे पैसे दिले तेवढे गपचूप घे, एवढाच तुझा मोबदला आहे. तर आता हा तिथून गपचूप बिचारा निघून जातो. पण आता हा सीन बघा प्रेक्षकांनो, म्हणजे विघ्न संतोषीपणा कशाला म्हणतात ते इराकडून शिकावं. आता ही बयो अभ्यास करत असते, इरा लगेच लाईट बंद करते. बयो म्हणते का गं लाईट बंद केलास? इरा म्हणते मला झोप आली आता आणि माझा अभ्यास झाला आहे. आता बयो तिला काहीच बोलत नाही. मग आता तिथे तो छोटा लॅम्प चालू असतो ना, टेबल लॅम्प, तर आता तो लॅम्पच्या उजेडातच ती वाचत असते. आता ही इरा तो लॅम्प पण बंद करते आणि झोपी जाते. आता बयो तिच्या मोबाईलचा टॉर्च काढते आणि नेहमीप्रमाणे त्या टॉर्चवर अभ्यास करत बसते. आता इराला ते सुद्धा सहन होत नाही आहे. इरा म्हणते ए तो टॉर्च बंद कर गं, मला झोप येत नाही आहे. बयो म्हणते इरा कशाला खुसपटं काढतेस गं, उगाचच त्रास देतेस ना मला मुद्दाम. इराला मुद्दाम तिच्याशी डोकं लावायचं असतं. इरा म्हणते काय गं एवढा अभ्यास करून तू काय करणार आहेस, कशाला अभ्यासाची नाटकं करतेस, तसंही तुझं करिअर सुरू व्हायच्या आधी स्पॉईल झालं आहे ना, मग आता बंद कर ना हे अभ्यासाची नाटकं, त्याने काही फरक पडणार नाही आहे. आणि तुला झोप कशी येते गं, तुला रात्री ती आजी स्वप्नात येत नाही का अशी हॉन्टेड होऊन? लहानपणीच्या शाळेचं मोठं आली सांगायला मला. अगं ती गोष्ट वेगळी होती आणि ही गोष्ट वेगळी आहे, तू मर्डर केला आहेस. आता बयो म्हणते मी काहीही केलेलं नाही आहे. इरा म्हणते तू मर्डर केलेलाच आहेस, त्यामुळे आता तुला हे सगळं जे काही आहे ना ते भोगावंच लागणार आहे, अभ्यास करून काहीही मिळणार नाही आहे तुला. तसंही आता तू कातळगावाला निघून जा आणि तिथे गेल्यावर मोलकरणीची कामं करू नकोस हां, मी तुला चांगला सल्ला देते, दुसरं एखादं काम कर. बयो म्हणते मी काही केलेलं नाही आहे हे मला माहिती आहे आणि मी स्वतःला निर्दोष सिद्ध करणारच, बघशीलच तू इरा. आता ती बयो पुस्तकं घेऊन जाते बाहेर अंगणामध्ये अभ्यास करायला. आता इरा किती आगाव आहे बघा, म्हणजे आपण इथे फक्त या मालिकेतल्या पात्रांबद्दल बोलतोय, वैयक्तिकरित्या इथे बोलायचा कोणाला काही उद्देशच नाही आहे. तर आता इरा तिथे टेबल लॅम्प लावते आणि मुद्दाम अभ्यास करत बसते बयो बाहेर गेल्यावर.
आता बयोला मात्र बाहेर गेल्यावर सतत तेच विचार मनात येत असतात, पण आता ती दुर्लक्षाय नमः असा मंत्र म्हणते भारतीताईने सांगितलेला आणि अभ्यासाला सुरुवात करते. गौतमी येते, इराला अभ्यास करताना बघून म्हणते, वा बेटा छान अभ्यास करतेस, असंच अभ्यास करत बस, पण ती कुठे गेली? आता इरा म्हणते, मला काय माहिती कुठे गेली, गेली असेल कुठे बाहेर. आता गौतमी म्हणते, अगं मी हॉलमधनंच आले, बाहेर नाही आहे ती, इरा कुठे गेली आहे ती, तू लक्ष ठेवायला पाहिजेस ना तिच्यावर. आता या दोघी मायलेकी रात्रीच्या फिरतायत तिथे बयोला शोधत. इरा म्हणते, मम्मा जाऊ दे ना, तुला काय करायचं आहे, कुठेही गेली असेल ती, आपल्याला काय घेणं देणं आहे तिच्याशी. आता गौतमी तिला वसकते आणि म्हणते, गप्पा बस, तुला काही कळतं का? आता त्या दोघीजणी बघतायत, ती बयो तिथे बसलेली असते. गौतमी म्हणते, बघितलं का कशी बसली आहे इथे? इरा म्हणते, बसू दे ना मग. गौतमी म्हणते, ही अशी अभ्यास करत बसली ना रात्रभर तर मला झोप येणार नाही शांत. ती मोबाईल घेऊन गेली आहे का बाहेर? इरा म्हणते, नाही नेलाय तिने मोबाईल. आता गौतमी तो बाहेरचा लाईट पण ऑफ करून टाकते आणि दरवाजा लावून घेते आणि दोघीजणी मजा घेताय बयोची. गौतमी म्हणते, बघ आता येईल मज्जा तिची, बसेल बाहेरच रात्रभर. आता हा शुभमकर पण झोपलाय आणि आरव सुद्धा, आणि दोघीजणी निघून जातात. आता ही बयो बिचारी बाहेरून दरवाजा ठोठवतीये, दार उघडा, दार लावून घेतलंय कोणीतरी. आता तिच्या लक्षात आलंय हे सगळं की हे गौतमीनेच केलंय. प्रेक्षकांनो मला सांगा, घरातल्या घरात असे लोक त्रास द्यायला लागले <laughs> तर बाहेरचं काय सांगणार. असो, आता बिचारी बयो बाहेरच आहे अंधारामध्ये, त्यामुळे तिला थोडी भीती वाटते. तर इथे त्यांनी हा भाग पूर्ण केलाय. पुढे आपण बघतोय आरव म्हणतो त्या ब्लॉगरचा पत्ता लागलाय, पोटे सरांना पण कळलंय ते. पोटे सर त्या ब्लॉगरला फोन करून सांगतात तू पळून जा. आता तो पळून गेलाय, पण शुभमकर आरव त्याच्या घराजवळ पोहोचलेत. आता हे या ब्लॉगरला कसं पकडतायत ते बघूया. प्रेक्षकांनो, रिव्ह्यू ऐकल्यानंतर लाईक करायला आणि माझं चॅनल सबस्क्राईब करायला प्लीज विसरू नका. धन्यवाद.